नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या Active Shetkari यूट्यूब चॅनलवरती. जसं की मित्रांनो, आपण आता गावरान कांद्याचे नियोजन पाहत आहोत. त्यामध्ये आपण आता हे रोपाचे नियोजन पाहत आहोत. तर मित्रांनो, याला आपण काय केलेलं आहे, तणनाशक मारून आपण ग्रॅन्युअल खत वीस वीस झिरो तेरा हे आपण साधारणतः वीस ते पंचवीस किलो दिलेलं आहे याला. त्या हिशोबाने आपल्याला रिझल्ट पण चांगला भेटलेला आहे. आणि जर जो मर रोगाचा प्रादुर्भाव झाला होता आपल्या आपल्या सुरुवातीला, त्याला आपण ज्या ह्युमिक ग्रॅन्युअलला ब्ल्यू कॉपर चोळून जे टाकलं होतं त्यामध्ये, तर त्याचा इतका छान रिझल्ट आला मित्रांनो. तर जे म्हणजे टाकल्यानंतर मर ती जागेवर थांबली, पुढं सध्या रोपाचा आपला शेंडा पण पिवळा नाही, काहीच नाही. आणि ह्युमिक ग्रॅन्युअलमुळं काय झालं मित्रांनो की ज्यावेळेस आपण तणनाशक मारलं तर तणनाशकचा झटका पण आपल्याला जास्त बसला नाही. आपण लय लवकर तणनाशक मार मारलं होतं याला, म्हणजे साधारणतः अठराव्या दिवशीच आपण तणनाशक घेतलं होतं, कारण त्यावेळेस तण इतकं मोठ्या प्रमाणात होतं, जर ते आपण जास्त मोठं होऊन दिलं असतं तर ते जळायला त्याला तकलीफ झाली असते आणि जर औषध आपण जादा घेतलं असतं रोपाला झटका बसला असता. परंतु आपण काय केलं, अठराव्या दिवशीच तणनाशक मारलं. त्या तणनाशकमुळं म्हणजे त्या तणनाशकच्या इतक्या कमी याच्यात मारून सुद्धा आपल्या रोपाला कमी दिवसात मारून सुद्धा आपल्या रोपाला जास्त झटका बसला नाही. या याचं जर आपण खरं रिझल्ट बघायला गेलो ते आपल्या ते ह्युमिक ग्रॅन्युअल ग्रॅन्युअलचा आणि त्याला चोळलेल्या बुरशीनाशकचा, यामुळे काय होतं, मुळामध्ये ज्यावेळेस ताकद तयार होते मित्रांनो, त्यावेळेस म्हणजे पीक हे सशक्त होतं आणि त्यामुळं आपल्या त्या तणनाशकच्या झटक्याला पण एवढं खराब वातावरणात मारून सुद्धा त्यांनी तो ताण सहन केला. मर ही जागेवर थांबली. आपल्या रोपाचा कुठेही आता शेंडा वगैरे पिवळा नाही आहे. आणि याला आता आपण एक आज प्रिव्हेंटिंगमध्ये फवारणी करणार आहोत. म्हणजे ती कशी मित्रांनो, एक चार पाच दिवसापासून इतकं जास्त ढगाळ वातावरण आहे की म्हणजे दिवसा सूर्यसुद्धा दिसत नाही. या ढगाळ वातावरणामुळे जे आपले इतर बांधवांचे जे रोपं आहेत तर काहींची भरपूर मर होऊ राहिली आणि मर झाल्याने किंवा रोपं पिवळू पिवळे पडू राहिलेत. तर आपल्या रोपाला तसं काही सध्या तरी अडचण नाही आहे, पण तरी आपण वातावरणाचा हिसाब विचार विचार करता की एक प्रिव्हेंटिंगमध्येच आपण याला फवारणी करणार. या फवारणीसाठी आपण म्हणजे काय करणार मित्रांनो, आपण त्याला फवारणीमध्ये हमला किंवा आपण म्हणायला गेलं तर क्लोरोपायरिफॉस आणि सायपरमिथरिन हे घटक असलेलं कीटकनाशक आहे. हे आपण प्रति सोळा लिटर पंपाला वीस एम एल हे प्रमाण घेणार, कारण रोपाची अवस्था आहे आपली जास्त आपल्याला प्रमाण घेऊन जमणार नाही किंवा चालत नाही, पहिली छोटी अवस्था आहे त्याची. नंतर आपण काय केलेलं मित्रांनो, यामध्ये बायोविटा हे काळोखी यायसाठी काळोखी यायसाठी आणि म्हणजे आपलं रोपात समजा अजून सशक्त होण्यासाठी आपण हे बायोविटा हे टॉनिक घेतलेलं आहे. हे सीवीड आहे मित्रांनो, म्हणजे समुद्र शैवाळापासून तयार केलेलं आहे. हे एक चांगलं टॉनिक म्हणून काम करतं. आणि आपण हे मित्रांनो, हे प्र बायोविटा हे प्रति पंप आपण तीस ते चाळीस एम एल हे सोळा लिटर पंपाला हे घ्यायचं आहे. आणि आता आपण काय केलेलं मित्रांनो, त्याला एक बुरशीनाशक. आता काय झालं मित्रांनो, हे जे वातावरण आहे या वातावरणात म्हणजे इतकं खराब वातावरण आहे का म्हणजे साधे बुरशीनाश बुरशीनाशक यामध्ये चांगले काम करतच नाही. त्यामुळे आपण काय केलेलं आहे, करत नाही किंवा रिझल्ट पाहिजे तितकं तितकं भेटत नाही आणि वारंवार फवारणी करणे, खर्च करणे हे थोडंसं आपल्याला जड जातं. त्यामुळे आपण ह्यावेळेस काय केलेलं मित्रांनो, आदामा कंपनीचं कस्टोडिया हे बुरशीनाशक आणलेलं आहे, जेणेकरून हे सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट हे दोन्ही म्हणून पण काम करेल आणि याचा रिझल्ट पण खूप छान आहे मित्रांनो. तर आपण हे प्रति सोळा लिटर यासाठी आपण पंधरा एम एल इतकं प्रमाण घेणार आहोत याचं. आणि यामध्ये मित्रांनो आपण काय केलेलं आहे, सुरुवातीच्या स्टेजला जे मायक्रोन्यूट्रन डेफिशियन्सी जाणवत असते जे पिकाला आपल्या, किंवा ती होऊ नये म्हणून कुठं रो रोपाचा गाभा पिवळा पडतो थोडंफार, म्हणजे काही वेळेस काय होतं शेंडा पिवळा पडणे हे पण एक मायक्रोन्यूट्रनची डेफिशियन्सी असते. काही वेळेस बुरशीची असते आणि काही वेळेस मायक्रोन्यूट्रनची असते. तर ते होऊ नये म्हणून किंवा त्याचा काही म्हणजे जास्त प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपण ॲमिनोबेस चिलेटेड मायक्रोन्यूट्रंट हे पण एक आणलेलं आहे यामध्ये. एवढं सर्वांचं कॉम्बिनेशन करून आपण याला आज ही फवारणी करणार आहोत. आणि फवारणी केल्याच्यानंतर जसा या फवारणीचा रिझल्ट येईल नंतर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट देईन. धन्यवाद.